जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, महाराष्ट्राच्याच काय देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये राहणाऱ्या अनेकांना मुंबईबद्दल विशेष आकर्षण आहे. मुंबईबद्दल त्यांना बरंच काही जाणून घ्यायचं असतं, mumbai बघायची असते, मुंबईमध्ये येऊन जीवाची mumbai करायची असते. आता जीवाची mumbai करायची म्हणजे नेमकं काय करायचं? मुंबईबद्दल असं म्हटलं जातं मित्रांनो, जे सत्य आहे. मुंबईमध्ये तुम्ही दहा रुपयात सुद्धा जगू शकता आणि मुंबईमध्येच दहा कोटी रुपये सुद्धा तुम्हाला कमी पडतील. दहा कोटीच काय, शंभर कोटी सुद्धा कमी पडू शकतात. ही त्या मायानगरीची जादू आहे, ही त्या मायानगरीची रचना आहे. मुंबईमध्ये तुम्ही दहा रुपयामध्ये सुद्धा व्यवस्थित पोटभर खाऊ शकता. मात्र याच मुंबईमध्ये एक लाख रुपये देऊन सुद्धा तुम्हाला तुमच्या मनासारखं जेवण भेटणार नाही, म्हणजे आवडीचं किंवा पोटभर. कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये, वेगवेगळ्या फाईव्ह स्टार्समध्ये, सेवन स्टार्समध्ये वेगवेगळे रेट आहेत. मुंबईमध्ये तुम्हाला पन्नास रुपयामध्ये सुद्धा शर्ट भेटेल आणि पाच लाखामध्ये सुद्धा भेटेल. याच मुंबईमध्ये तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करण्याची पूर्ण संधी सुद्धा मिळेल आणि कदाचित तुमचं आयुष्य इथे उद्ध्वस्त सुद्धा होऊ शकेल, काहीही होऊ शकतं. ही मायानगरी आहे आणि म्हणूनच या मायानगरीचं अप्रूप अनेक जणांना आहे. या मायानगरीचं आकर्षण अनेक जणांना आहे आणि म्हणूनच अनेकांना जवळून ही मायानगरी बघायची आहे, mumbai बघायची आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये एक व्यक्ती अशी आहे ज्या व्यक्तीला mumbai तर बघायचीच आहे, मात्र या मुंबईमध्ये जे मंत्रालय आहे ते मंत्रालय सुद्धा बघायचंय. ते मंत्रालय बघत असताना त्या मंत्र्यांना जे मंत्रालयामध्ये बसतात त्या मंत्र्यांना जे बंगले मंत्रालयाच्या परिसरामध्ये अलॉट करण्यात आलेले आहेत ते बंगले सुद्धा बघायचे. बरं, फक्त बंगले बघायचे आहेत का नाही, या व्यक्तीला त्या बंगल्यात जायचंय. मग हे मंत्री लोक कोणत्या कपात चहा पितात, कोणत्या ताटात जेवतात, काय अन्न खातात, ते कसं बनतं, कोणत्या कढईत बनतं, गॅसवर बनतं की चुलीवर बनतं, हे सगळं जवळून बघायचंय. मग या व्यक्तीला विमानतळावर जायचंय, मग धावपट्टी बघायची, मग विमानं कसे उडतात बुंग ते बघायचे, मोठमोठाले टॉवर्स बघायचे, समुद्र किनारे बघायचे. अहो बघू द्या ना आम्हाला, आम्हाला सुद्धा अधिकार आहे ना, आम्ही सुद्धा या महाराष्ट्राचे आहोत ना. मग बघा ना, कोण नाही म्हणतो.
बघा, मंत्री काय खातात, मंत्री कुठे हाकतात, मंत्री कसे झोपतात, कधी झोपतात, कधी उठतात, मुंबईची धावपट्टी कशी आहे, तिथून विमान कसं उडतं, कसं लँड होतं, रेल्वे ट्रॅक्स कसे आहेत, लोकल ट्रेन कसा धावपळ करत असतात, व्हीटी टर्मिनस म्हणजे सी एस टी टर्मिनस नेमकं कसं आहे बघा, जा एन्जॉय करा, कुणी अडवले तुम्हाला, मुंबईची गर्दी बघा. पण या सगळ्या गोष्टीचा आरक्षणाशी काय संबंध आहे? आता तुम्ही म्हणताल की काय तेजस तुंगार साहेब, अहो अचानकच कुठे पर्यटन, कुठे जीवाची मुंबई आणि कुठे आरक्षण, काय काय चालू काय? माझं नाहीये काहीच चालू, ज्याचं चालू आहे तो काय बोललाय हे एकदा तुम्ही ऐकून घ्या, म्हणजे मग आपल्याला यावर सविस्तर बोलता येईल. तेव्हा ही क्लिप अगोदर नीट लक्षात घ्या मित्रांनो, लक्षपूर्वक बघा. म्हणजे मराठ्यांच्या या नव्या मुक्तिदात्याबद्दल, संघर्ष योद्ध्याबद्दल आपल्याला मोकळ्या मनानं काही गोष्टी बोलता येतील. अगोदर बघूया मराठ्यांचे हे नवे मुक्तिदाता, संघर्ष योद्धा काय म्हणतायत.
कारण आपण जाताना पन्नास लाख ते सत्तर लाखापेक्षा जास्त जाणार, म्हणजे ह्यावेळी दोन कोटी मराठी आज घुसणार आहेत बिना नियोजनाचे, नियोजन सोडून. मग त्यावेळी आपल्या जर पोलिसांनी हल्ला तर आपण पोलिसाला असं बोट सुद्धा नाही लावायचं. मंत्री धरू धरू हाणायचे, मंत्री मंत्र्याच्या पोर, आमदाराचे पोर, हे धरू धरू हाणायचे, यांना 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 हाणायचे. पोलिसांना आपल्याला हाणलं का पोलिसाला म्हणायचं राम राम, आणि यांना धरायचाच हाणायचा, यांना सोडायचं नाही. आणि जर त्यांनी आपल्याला आपली मुंबई म्हणून आपल्याला जगू दिलं की धमकी नाही, आपण जसं करतो तसं करीत असतो, मग बोललो तसं. आमची मुंबई आम्हाला येऊ दे, बसून दे, खाऊन दे, पिऊन दे, बघून दे ना, कंपन्या बघून दे, रेल्वे बघून दे, विमान कसं उडतं ते बघून दे, मंत्री कोणत्या गाद्यावर झोपतो ते बघून दे, का आम्हाला बघून देत का नाही मग काम आलं का घर नाही बघून द्यायचे का मंत्र्याची कशा आणतील? तुम्ही कोणत्या ताटात खाता? आमच्या सारख्याच खाता का वेगळं ताट असतं तुमचं? असं कसं आम्हाला बघू नाही का? तुम्ही चहा कोणत्या कपात खाता? बिगर दांड्याच्या दांड्या त्याच्यात खाता? आम्हाला बघून दे ना, आम्हाला आम्हाला बघायची इच्छा आहे, बाकी काही नाही. मंत्रालय कसं असतं बुवा, मंत्र्याचे बंगले कसे असते, बिस्किटाच्या कंपन्या कशा, रेल्वे कशी पळती, उलटी पळती का सरळ पळती, विमान अचानक उठत आहे का खाली बसत आहे, आम्ही बघितलं पाहिजे. आमचे मुंबई आम्ही बघू नाही का मासे कसे धरते, काय काय चाललंय. त्या वारेना नियोजनबद्ध जायचं.
सोडा मला, मी आत्ताच्या आत्ता जातो, मला सागर बंगल्यावर जायचंय, मला मुंबईमध्ये जायचंय. आठवत आहे काही? आठवत आहे? गेल्या काही महिन्यांपूर्वी गाडीमध्ये manoj jarange बसलेले होते. ते इतके अत्यवस्थ झालेले होते की त्यांच्यामध्ये अजिबातच त्राण नव्हतं. मात्र तशा अवस्थेमध्ये सुद्धा सोडा मला, मला जायचंय तिकडे देवेंद्र फडणवीसकडे असं म्हणून गाडीतून उतरले होते. त्याच्यानंतर ते जिथे आंदोलनाला बसले होते त्या आंदोलनाच्या जागेवरून सुद्धा उठले होते. तावा तावानं सलायन काढण्याचा प्रयत्न केलेला होता. सगळं बघितलंय आपण. झालं काय?
हे तिथून निघाले अंतरवली सराटीमधून, दहा किलोमीटरवर गेले, गाड्या फिरवल्या आणि परत निघाले. गेलेच नाहीत mumbai मध्ये सागर बंगल्यावर. आता manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की आम्ही दोन तीन महिने तुम्हाला देतो, या दोन तीन महिन्यांमध्ये आमच्या ज्या आठ मागण्या आहेत त्या आठ मागण्या तुम्ही मान्य करा, झाल्याच पाहिजेत मान्य. यामध्ये प्रमुख मागणी काय आहे तर निजाम गॅजेट, हैदराबाद गॅजेट लागू करा. त्याच्यानंतरची मागणी काय आहे तर आमची जी पोरं आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या. त्याच्यानंतरची यांची प्रमुख मागणी, मी प्रमुख मागण्याच सांगतोय फक्त तुम्हाला, प्रमुख मागणी आहे की सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. ठीक आहे, एक वेळ निजाम गॅजेट आणि हैदराबाद गॅजेट जे आहे त्या बाबतीमध्ये नक्कीच काहीतरी सकारात्मक होईल, पण जे काही सकारात्मक होईल त्यातून जर काही नकारात्मक निर्माण झालं तर त्याची जबाबदारी manoj jarange यांनी घ्यावी. जे की आम्ही आधीच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही बोललेलो आहोत की निजाम गॅजेट आणि हैदराबाद गॅजेट जर ओपन झालं आणि त्याच्यामध्ये जर असं नमूद करण्यात आलेली गोष्ट जर समोर आली की निजामाने किंवा तत्कालीन निजामाच्या एखाद्या सरदाराने अमुक एक जागा मराठवाड्यात ही अमुक एका मराठा कुटुंबाला बक्षीस म्हणून दिलेली आहे किंवा कसायला दिलेली आहे, तर ती जागा आता आमची. वक्फ बोर्ड दावा करू शकतो आणि वक्फ बोर्डने आजपर्यंत या असल्या गॅजेट्सचाच वापर केलेला आहे, असल्याच डॉक्युमेंट्सचा वापर केलेला आहे आणि जमिनी बळकावलेला आहे. त्यामुळे हा मुद्दा खूप गंभीर आहे, लक्षात घेण्यासारखा आहे. असो, हरकत नाही, बघू तरी निजाम गॅजेट आणि हैदराबाद गॅजेट जे आहे त्यावर सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. गॅजेट घेऊनच बसूया वाटल्यास तर करूया एकदा तो पण व्हिडिओ आपण नक्कीच करू. त्याच्यानंतरची यांची प्रमुख मागणी काय आहे की आमच्या पोरांवर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते तुम्ही मागे घ्या. हा खूप महत्वाचा मुद्दा. तुमच्या पोरांवर गुन्हे दाखल झाले कशामुळे? एस टी बसवर दगडफेक करण्यात आली, प्रकाश सोळंके यांच्या घरावर दगडफेक करण्यात आली, घर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला, बरोबर आहे. रस्त्यांवर जी वाहनं आहेत त्या वाहनांवर दगडफेक करण्यात आली, तोडफोड करण्यात आली, म्हणून गुन्हे दाखल झालेले आहेत. आता हे संविधानाच्या कुठल्या चौकटीत बसतो की तुम्हाला आरक्षण हवंय म्हणून तुम्ही एस टीच्या गाड्या फोडत बसणार किंवा तुम्ही चक्काजाम करणार, इतर लोकांना तुम्ही त्रास देणार, असं नाही होऊ शकत ना. बरं काय फक्त तुम्हीच धगधगती ज्वाला आहात का ज्यांना आरक्षण हवंय? आपल्या मराठा समाजामध्ये असे अनेक जण जे शांत डोक्याने शांतपणे काम करत आहे, आरक्षणासाठी त्यांचा सुद्धा लढा चालू आहे, त्यांना पाठिंबा सुद्धा मिळतोय. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालंच पाहिजे या मताचे आम्ही सुद्धा आहोत. मात्र हे करत असताना आपण सरकारी मालमत्तेचं नुकसान करतोय हे सुद्धा लक्षात घ्यायला हवं ना.
आपण का आपलीच स्वतःची बदनामी आपल्या हातानं करतोय? आणि एक गोष्ट सगळ्यात महत्वाची अशी आहे की कोणीतरी भडकाऊ भाषणं देत आहे, कोणीतरी तुम्हाला चिथावणीखोर भाषणं देत आहे, तुमची माथी भडकवली जात आहे आणि तुम्ही त्यानुसार वागताय. अरे तुमच्यावर जर गुन्हे दाखल झाले, तुमच्यावर जर केसेस पडल्या तर हे लोक येणार नाहीयेत रे जामीन द्यायला तुम्हाला, तुमचे घरचेच येणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो की उद्या चालून जेव्हा आरक्षण लागू होईल तेव्हा तुम्हाला नोकऱ्या मिळणार आहेत? नाही मिळणार, कारण तुमच्यावर गुन्हे दाखल आहेत. सरकारी नोकऱ्या तर विसरा, अहो कलेक्टर विसरा, कंडक्टरची सुद्धा नोकरी मिळणार नाही मित्रांनो जर गुन्हे दाखल असतील तर. आणि आता सुद्धा manoj jarange तेच करत आहेत. manoj jarange यांनी आताच उपोषण सोडताना सांगितलं ना की आता mumbai ला जायचं, मंत्र्यांना मारायचं, मंत्र्यांच्या घरात घुसायचं, मंत्र्यांच्या पोरांना सुद्धा मारायचं. लगेच तिथे शिट्ट्यान टाळ्यान हॅहान ही हिन हु हु. अरे कशासाठी हा मास, कशासाठी? तुम्ही जर एखाद्याच्या मंत्र्याच्या दारासमोर जरी उभे राहिले ना तरी पोलीस अजिबात इकडचा तिकडचा विचार करणार नाही, सरळ सडकवायला सुरुवात करतील. कितीही काहीही झालं तरी सत्तेपुढे शहाणपणा चालत नसतो आणि कायदा हातात घेऊन आपण काहीही साध्य करू शकत नाही. उलट आपल्यावर केसेस पडणार आहेत भावांनो. कलेक्टर तर काय, आपण कंडक्टर बनण्याच्या पण लायकीचे राहणार नाही जर या माणसाच्या नादी लागून आपण असं वागलो तर. त्याच्यामुळे हे भडकाऊ भाषण डोक्यामध्ये घेऊ नका, हाणामारीचे प्रसंग करू नका. शांततेनं थंड डोक्यानं हा मुद्दा निकाली लागणार आहे. वरिष्ठ पातळीवर या गोष्टीची खूप मोठ्या प्रमाणावर अंमलबजावणी सुरू आहे. थोडा संयम ठेवा, थोडा विश्वास ठेवा, मराठ्यांच्याच बाजूने निकाल लागणार आहे असा आमचा ठाम विश्वास आहे मित्रांनो. मात्र कुठलंही अराजक माजेल, महाराष्ट्र अस्थिर होईल असं कृत्य किमान आपल्याकडून होऊ नये एवढीच आपण जबाबदारी घेऊया. आता पुढे जाऊन manoj jarange काय म्हणतात, म्हणजे हे मराठ्यांचे नवे मुक्तीदाता, मराठ्यांचे नवे संघर्ष होता. आता हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही manoj jarange यांचा उल्लेख मराठ्यांचे नवे मुक्तीदाता असे का करत आहोत. त्याचं कारण असं आहे की जेव्हा लोकसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा यांनी सरळ सरळ तुतारी फुकलेली आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी यांनी मराठा समाजाचा फार कचरा करून टाकला, खेळ खंडोबा करून टाकला मित्रांनो. अगोदर आशेला लावलं की आपण शंभर जागा लढतोय म्हणून, एक जागा तरी लढले का प्रत्यक्षामध्ये? हेच स्वतः बोलले होते ना की अरे मराठी नुसते उभे राहिले ना तर नव्वद जागा तर असं लढतो आपण आणि असं जिंकून येतो आपण. मग कशासाठी मग सज्जाद नोमानीच्या बाजूला जाऊन बसले? कशासाठी राजरत्न आंबेडकर आणि इम्तियाज जलीलच्या मध्ये जाऊन बसला होता? शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही तुमचा निर्णय दिला नाही, तुमच्या लोकांना कळलं नाही की दादा आपल्याला समर्थन देत आहेत का नाही देत आहे. शिवाय जे तयारी करून त्या निवडणुकीमध्ये उतरलेले होते त्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी तुम्ही केली. मंगेश साबळे सारख्यांना तुम्ही राजकारणातून उठवलं. अबे आपल्याच समाजाचा आहे ना तो.
खेळ खंडोबा करून ठेवला तुम्ही. आणि वरतून तुम्ही काय सांगितलं की मी मराठ्यांना बंधनातून मुक्त केलेलं आहे, कोणाला मतदान करायचंय तुम्ही करा, मी तुम्हाला बंधनात अडकवत नाही, मी बंधनातून तुम्हाला मुक्त केलेले आहे, असे शंभर वेळा सांगितले यांनी. म्हणून आम्ही यांना मराठ्यांचे नवे मुक्तिदाता हे नाव दिलेलं आहे. बघा तुम्हाला आवडतं का नाही ते. नसेल आवडत तर कमेंटमध्ये सुद्धा ते नमूद करा मित्रांनो की हा माणूस आमचा मुक्तिदाता नाही, आमचे मुक्तिदाते एकच छत्रपती शिवप्रभू, छत्रपती संभाजी, that's it. दुसरा मुक्तिदाताच नाही. आणि हेच manoj jarange छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर चौदा महिन्यांपासून ती लाल रंगाची गोधडी ओरावर घेऊन लोळत पडलेले होते, खाण दिसत होतं ते. आमचा आक्षेप त्या गोष्टीवर खूप होता मित्रांनो. तुम्हाला लोळायचंय ना, तुम्ही दुसरी जागा निवडा ना यार. प्रभू शिवरायांच्या समोर कसं लोळत बसता रे तुम्ही? तर प्रभू शिवरायांना तरी पटत असेल का हे? याचसाठी केला होता का अट्टहास की अशी गाढवासारखी लोळत बसायचं दिवस दिवस गोधडी अंगावर घेऊन? काही जणांना हे बोलणं थोडंसं हार्श वाटेल, काही जणांना थोडंसं वाईट वाटेल की यार मनोजदादा जरांगे यांच्याबद्दल, अरे पण जी वस्तुस्थिती आहे ती आहे ना. आंदोलनच करायचं, उपोषणच करायचं आहे तुम्हाला, जागा वेगळी निवडता येऊ शकत होते ना. प्रभू शिवरायांची मूर्ती एका ठिकाणी ठेवायची आणि आपण दुसरीकडे लोळत पडत पडत पडायचं, तिथे हरकत नव्हती. तुम्ही प्रभू शिवरायांची मूर्ती बाजूला आणि तुम्ही तिथे लोळत त्यातून असे बसता, हा असे असे घंट्या टन्ना चिन्ना काय चालू आहे? हा प्रभू शिवरायाच्या मूर्तीला खेटून ही असली भाषा, याच्यावर तरी आक्षेप घेऊ द्या हो. असो, हरकत नाही, झाला गेला प्रकार, आता इथून पुढे होणार नाहीये हे यांनी स्वतःच सांगितलंय. कारण आता हे उपोषण करणार नाहीत, हे आता झॅकपॅक आंदोलन करणार आहे. आता झॅकपॅक आंदोलन म्हणजे काय की mumbai मध्ये जायचं, मंत्र्यांना मारायचं, मंत्र्यांना पोरांना मंत्र्यांच्या पोरांना मारायचं आणि मग मंत्र्यांच्या पोरांना मारून मंत्र्यांना मारून मराठा तरुण तुरुंगामध्ये जाणार आणि मग वरतून हे परत बॉम्बा मारायला मोकळे. आमच्या तरुणांवर गुन्हे दाखल केले, देवेंद्र फडणवीस मक्कार आहे, देवेंद्र फडणवीस मराठा द्वेष्टा आहे, देवेंद्र फडणवीस ह्याव, देवेंद्र फडणवीस त्याव. गुन्हे करायला तुम्ही लावणार पोरांना, त्यांच्यावर पोलीस गुन्हे दाखल करणार आणि तुम्ही खापर फोडणार देवेंद्र फडणवीसवर. क्या बात आहे. बघितला मुक्तिदाता कसा राजकारण खेळतो ते. मित्रांनो, सत्संग विवेक बुद्धीने जर आपण थोडासा विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल, सगळे सोयरे या मागणीची अंमलबजावणी होणं शक्यच नव्हते, होऊच शकत नाही. आणि जर असं झालं तर मग सगळेच जण जे आहेत ज्यांना आतापर्यंत आरक्षण लाभलेलं आहे ते सगळे मग कोर्टात जातील आणि म्हणतील आमच्याही सगळे सोयऱ्यांना देऊन टाकावं.
हे पॉसिबल आहे का? टेक्निकली हे पॉसिबल आहे का? याचा थोडा तरी विचार कोणीतरी तर केला पाहिजे यार. उगीच कोणीतरी काहीतरी मागणी करतंय आणि नाही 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 दादा आमचे, दादा आम्ही मरेस तोवर तुमच्या सोबत, दादा ह्या दादा का, अरे तुमच्या दादाने सातव्यांदा सोडलं उपोषण. दादा गेली ती हॉस्पिटलमध्ये, अद्ययावर ए सी मध्ये मस्त टाकाटक, आणि बाकी दादासोबत जे उपोषण करणारे ते गेले सरकारी इस्पितळामध्ये, जिथं हागायची सुद्धा नीट व्यवस्था नाहीये. त्या पोरांना कोणी चहा तरी विचारतंय का तिथं? एकदा जाऊन बघा. उगा एखाद्याला डोक्यावर घेऊन मिरवू नका बाबा हो. एवढीच आमची कळकळीची विनंती आहे. सत्सद्विवेक बुद्धी जागरूक ठेवा. मुंबईमध्ये जाऊन काही आडवं तिडवं करत बसू नका. गुन्हे जर दाखल झाले, केसेस जर दाखल झाल्या तर फार मोठी पंचायत होईल. जीवाची mumbai करायची असेल तर जा बघा mumbai कशी आहे, छान आहे, मस्त सी लिंक बनलेले आहे, मेट्रोचं जाळं व्यवस्थित झालेलं आहे, लोकलनं फिरा, समुद्रकिनारे बघा, चाट खा, पाणीपुरी, पावभाजी, वडा पाव, मस्त आनंद घ्या जेवणाचा, खरेदी करा, शॉपिंग करा सारखी मनासारखी छान छान, आणि परत या. मारामारी वगैरे काही करत बसू नका. गुन्हे जर दाखल झाले तर manoj jarange तुम्हाला सोडवायला येणार नाही. त्यांचा मुलगा sambhajinagarमध्ये एका मस्त कॉलेजमध्ये व्यवस्थित शिकतोय, गाडी आहे, घोडा आहे, राहायला घर आहे, व्यवस्थित आहे सगळं टाकाटक आहे साहेबांचं. तुमचं आहे का काही? नाही ना, मग शिस्तीत राहा. यांच्या नादी लागून तुम्ही तुमचं आणि तुमच्या पुढच्या पिढीचं आणि तुमच्या अख्ख्या घराण्याचं भविष्य बरबाद करू नका. जर तुमच्यावर आज गुन्हे दाखल झाले दंगलीचे तर प्रत्येक सणासुदीला पोलीस पहिले घरी येतील आणि तुम्हाला उचलून घेऊन जातील. का तर हे समाजकंटक आहे, सणासुदीला हे धोकाधडी करू शकते, ते दंगल पसरवू शकते, त्यांना पहिले आत घ्या. चालेल का तुम्हाला? जर चालणार असेल तर करा काय करायचं ते, नसेल चालणार तर सत्सद विवेक बुद्धी जागरूक ठेवा. आणि ही सत्सद विवेक बुद्धी कशी जागृत राहील तर प्रभू श्रीरामांचं नाव घेऊ, रामाचं नाव घ्या, मनामध्ये वाईट विचार अजिबातच येणार नाहीत. करून बघा आठ दिवस बॉस, करूनच बघा, काय फरक फरक पडत नाही आयुष्यामध्ये. इकडची दुनिया तिकडे होणार नाही आठ दिवस जर स्वतःला दिले आत्मचिंतन करण्यासाठी तर. आणि तेवढ्याचसाठी आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका, तेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. आपलं हे नैतिक कर्तव्य आहे आणि ही काळाची गरज झालेली आहे, ही ओळखा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम आपल्यासारख्याच रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्या उत्कर्षासाठी जे उपक्रम राबवायचे आहेत त्याला आर्थिक पाठबळ मिळेल. प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी आपण सुरू करत आहोत, त्याचे डिटेल्स आम्ही तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवणार आहोत. तेव्हा MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ सातत्याने बघत राहा, म्हणजे तुमच्यापर्यंत सगळे डिटेल्स व्यवस्थित व्हिडिओ बाय व्हिडिओ पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.